nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांनी स्वतंत्र वॉर रूम उभारल्या होत्या. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांच्या घरात असलेल्या वॉर रूममधील कम्प्युटर आणि इतर साहित्य चोरीला गेलं आहे. विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर इच्छुक उमेदवारांची तिकीट मिळवण्यासाठी धावपळ होती. पक्षाकडून तिकीट निश्चित झाल्यानंतर प्रचारासाठी बहुतांश उमेदवारांनी आपली स्वतंत्र वॉर रूम उभारली होती. या वॉर रूममधून मागील 15 दिवसांपासून काम सुरू होते. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी देखील घरात वॉर रूम सुरू केले होते. या ठिकाणी कम्प्युटरसह प्रचारासाठी लागणारे सर्व साहित्य ठेवण्यात आले होते. दरम्यान सिद्धार्थ खरात यांचा वॉर रूममध्ये चोरी झाल्याचे निष्पन्न झालं आहे. यामध्ये कम्प्युटरसह काही साहित्य चोरीला गेले. अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास चोरून नेल्याची घटना घडली. दरम्यान आपल्या घरावर ड्रोनद्वारे पाळत ठेवली जात असल्याची माहिती काल सिद्धार्थ खरात यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कळवली होती आणि रात्रीचं या साहित्याची चोरी झाल्याचे खळबळ उडाली. पोलीस पुढील तपास करतायत.
करा आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.